नमस्कार. घनधार मृगाचा प्राशुन या पर्जन्य, त्या तृषार्थ भूवर आले नवचैतन्य. उन्माद चढे तो दर्प दरवळे भोवती, थरथरा कापले वर दर्भाची पाती. ते सुस्त धुलीकण गाऊ लागले गीत, कोलाहल घुमला चहूकडे रानात. काय गीत आहे पहा. अभिमानी मानव आम्हाला अवमानी, अभिमानी मानव आम्हाला अवमानी, बेहोश पाऊले पडती अमुच्या वरुनी. त्या मत्त पदांना नच जाणीव अजुनी, की मार्ग शेवटी सर्व मातीला मिळती. मातीवर चढणे एक नवा थर अंती. प्रासाद भिडू द्या गगनाला गर्वात, डोलू द्या पताका सत्तेच्या उन्मत्त. दौलती उठू द्या प्राशुनी दुर्बळ रक्त, कोसळेल इमला समूळ एका राती. मातीवर चढणे एक नवा थर अंती. दर्पणी पाहू द्या रमणी रूप दर्पात, वा बाहू स्परू द्या बलशाली समरात. पांडित्य मांडू द्या शब्दांना आकांत, ते रूप बुद्धी ती शक्ती आमुची भरती. मातीवर चढणे एक नवा थर अंती. कित्येक शिकंदर जग जिंकूनिया गेले, कित्येक शिकंदर जग जिंकूनिया गेले, कित्येक वाल्मिकी अखेर इकडे आले. कित्येक मनु अन मुनी धुळीने गिळले, स्मृतीतीलही त्यांच्या ओळी अंधुक होती. मातीवर चढणे एक नवा थर अंती. पाहून हसूये तुमचे ताजमहाल, पाहून हसूये तुमचे ताजमहाल, अन गर्व किती तो काल काय जिंकाल. शेकडो ताजही जिथे शोभले काल, ती प्रचंड नगरे आज अमुच्या पोटी. मातीवर चढणे एक नवा थर अंती. धनवंत असू द्या असू द्या दीन भिकारी, धनवंत असू द्या असू द्या दीन भिकारी, कुणीही असू दे, कुणीही अगदी हुशार श्रीमंत दीन भिकारी कुणीही असू द्या, धनवंत असू द्या असू द्या दीन भिकारी, कुणी संत असू द्या वा पापी व्यभिचारी.
इकडेच वाहते सर्वांची रहदारी, हो भस्मचितेवर सारी नीती अनीती. मातीवर चढणे एक नवा थर अंती. मरणोत्तर वाटे होईल आज्ञापूर्ती. स्वर्गीय मंदिरे घ्यायला विश्रांती. लाभेल प्रभूची वा प्रमदांची प्रीती. प्रमदांची प्रीती. त्या मतीस व्याकुल इथेच अंतिम शांती. मातीवर चढणे एक नवा थर अंती. ही क्षुद्र बाहुली कोण करी निर्माण, ही क्षुद्र बाहुली कोण करी निर्माण, बेताल नाचवी सूत्रधार हा कोण. मातीतच अंती त्याचेही निर्वाण, स्वामित्व जगाचे अखेर अमुच्या हाती. स्वामित्व जगाचे अखेर अमुच्या हाती. मातीवर चढणे एक नवा थर अंती. मातीवर चढणे एक नवा थर अंती. मातीची दर्पोक्ती. कुसुमाग्रज, कवी कुसुमाग्रज, ज्ञानपीठ पारितोषिक विजेते कवी कुसुमाग्रज. कुसुमाग्रज म्हटलं की आपल्याला अशा कोणत्या कविता आठवतात किंवा कोणता विषय कवितांचा आठवतो? जसं की शांताबाई शेळके म्हटलं की त्यांची छान छान गाणी डोळ्यासमोर येतात, किंवा बाकीबाब बाभ बोरकर यांचा जर का विषय निघाला तर लगेच अनेक कविता आठवतात. विंदा म्हटलं तर विंदा करंदीकर म्हटलं तर बालकविता आठवतात. तसं कुसुमाग्रजांच्या बाबतीत काय? नाटककार वि. वा. शिरवाडकर म्हटलं तर लगेच कुणी घर देता का घर असं म्हणणारे अप्पासाहेब बेलवलकर आपल्याला रंगमंचावर वावरताना लगेच दिसायला लागतात. कवी कुसुमाग्रजांचं काय? तर कुसुमाग्रजांच्या बाबतीतनं असा एक विषय आणि कुसुमाग्रज असं नातं काही नाही आहे. कुसुमाग्रजांनी सगळे विषय, सगळ्या वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी कविता लिहिल्या. त्यामुळे लेखक वि. स. खांडेकर कुसुमाग्रजांना मानवतेचे कवी असं म्हणतात. कुसुमाग्रज म्हणजे मानवतेचे कवी, कारण त्यांनी अगदी दारिद्र्य, सामाजिक विषमता, वेगवेगळे मग क्रांतिकारक असतील, आणखीन अशा बऱ्याच कविता त्यांनी लिहिल्या आहेत. बरेच विषय त्यांनी कवितेतून हाताळले आणि त्यामुळे वि. स. खांडेकर त्यांना मानवतेचे कवी म्हणजे कवी कुसुमाग्रज असं म्हणतात. त्यांची अजून एक कविता आहे, खूप छान मला आवडलेली कविता आहे, स्मृती. की कोणत्याही गोष्टी कुठे काय काय भव्य दिव्य असतीलही, पण आपल्याला काही वेळेला वेगळ्याच गोष्टी आठवतात आणि आपण त्याने व्याकुळ होतो. मग त्या गोष्टी काय काय आहेत, काय बघितलं की काय आठवतं आणि कोणत्या गोष्टीने आपण व्याकुळ होतो हे साधारण सांगणारी ही कविता आहे. आणि त्याचा अर्थ अगदी सोपा आहे, जशी आहे तशी, फार काही दुर्बोध वगैरे असं काही नाही आहे. स्मृती कुसुमाग्रज. 9 लाख तळपती दीप विजेचे येथ, उतरती तारका दळे जणू नगरात, परिस्मरते आणिक करते व्याकुल केव्हा, त्या माझ घरातील मंद दिव्याची वात. आता हे माझघरातील मंद दिव्याची वात म्हणजे काय माहिती आहे का, हे गावाकडचं आहे. माझघरातील मंद दिव्याची वात या शहरातही काही ठिकाणी अगदी बघायला मिळेल. माझघर म्हणजे काय मुळात, की शहरी भाषेत सांगायचं तर हॉल, आणि गावाकडे त्याला माझघर म्हणतात. म्हणजे गावाकडची जी घरं असतात ते स्वयंपाकघर एका बाजूला, समोर मग पडवी आली, ओटी असं, नंतर मागच्या बाजूला कुठेतरी एक दोन खोल्या असतील, अजून त्याच्या बाजूला साठवणीची खोली असं काहीतरी असेल, आणि ह्या सगळ्या खोल्यांना जोडणारं असं ते माझघर असतं. आणि त्या माझघरातील मंद दिव्याची वात म्हणजे काय, तर या माझघरातल्या कोणत्या तरी भिंती, म्हणजे जुनं जर का असं घर घेतलं एकदम, तर त्या घरातच भिंतीत देव्हारा असतो कोरलेला आणि त्यात देव, किंवा माझघरातच बाजूला असं पुढे जरा एक छोटी खोली असते देवाची खोली म्हणून, पण ती खोली म्हणजे माझघराचाच भाग असतो. आणि त्या देवाजवळ लावलेली समई, निरांजन, त्याची ती मंद ज्योत, म्हणजे ते माझघरातली दिव्यातली देवाच्या समईतली मंद ज्योत आणि तिची आठवण त्या ज्योतीची. म्हणजे शहरात इथे 9 लाख तळपती दीप विजेचे येथे, शहरात खूप रोषणाई वगैरे सगळं सगळं असेल, कलरफुल एकदम रंगीबेरंगी छान रोषणाई असेल, त्यांनी छान वाटेल. पण व्याकुळ कशाने होतोय, तर ती गावाकडची आपल्या घरातली दिव्यातली मंद ज्योत देवाजवळची, त्याने व्याकुळ व्हायला होते, त्या घराची आठवण येते. आता हा एक अर्थ झाला, यातनं अजूनही दुसरा अर्थ असू शकतो आहे, पण मला आत्ता ना इथे हा अर्थ घ्यायचा आहे की हा अर्थ म्हणजे काय मंद दिव्याची, की ती समईतली मंद ज्योत म्हणजे किती शांत, प्रसन्न, प्रासादिक, की ज्याने आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळते, आनंद मिळतो. तो अर्थ मला इथे घ्यायचा आहे आत्ता. त्या माझ घरातील मंद दिव्याची वात, वाऱ्यावर येथील रात राणी ही धुंद, टाकता उसासे चरण चाल हो मंद.
परिस्मरतो आणिक करतो व्याकुल केव्हा, त्या परसामधला एकच तो निशिगंध. हे लावे भवती सागर येथ अफाट, तीरावर श्रीमान इमारतींचा थाट. परिस्मरतो आणिक करतो व्याकुल केव्हा, तो नदी किनारा आणि भंगला घाट. बेहोश चढे जलशांना येथील रंग, ऋण झुणता नूपुर जीव बने निसंग. परिस्मरतो आणिक करतो व्याकुल केव्हा, तू आर्त मला जो ऐक विलास अभंग. बघा काय सांगितलंय, हे मस्त आहे. हा स्टांझा खूप छान आहे की बेहोश चढे जलशांना येथील रंग, ऋण झुणता नूपुर जीव बने निसंग. परिस्मरतो आणिक करतो व्याकुल केव्हा, तू आर्त मला जो ऐक विलास अभंग. लावण्यवतींचा लालस येथ निवास, मदिरेत माणका परी तरारे फेस. परिस्मरतो आणिक करतो व्याकुल केव्हा, ते उदास डोळे त्यातील करुण विलास. परिस्मरतो आणिक करतो व्याकुल केव्हा, ते उदास डोळे त्यातील करुण निवास. आता हे उदास डोळे म्हणजे अर्थातच वाट बघणारे. आपण आपल्या माणसांची ती कधी येतील, भेटतील, कधी पोचतील आपल्यापर्यंत याची इतकी वाट बघत असतो आणि जसजसा उशीर होत जातो तसं थोडी उदासीनता येते, उदास वाटायला लागतं आणि मग ती उदासीनता डोळ्यातही दिसते आणि त्या डोळ्यातली करुणता, करुण विलास. परिस्मरतो आणिक करतो व्याकुल केव्हा, ते उदास डोळे त्यातील करुण विलास. ते उदास डोळे त्यातील करुण विलास. कुसुमाग्रजांनी वेगवेगळे विषय हाताळलेच, त्यातली अजून ही खूप शॉर्ट बट स्वीट अशी एक कविता आहे, चंद्र. असे अनेक चंद्र येऊन गेले, चांदणं देऊन गेले, पण चांदणं देण्यासाठी त्यांनी मागितलं होतं मोल माझ्या आकाशाचं. असे अनेक चंद्र येऊन गेले, चांदणं देऊन गेले, पण चांदणं देण्यासाठी त्यांनी मागितलं होतं मोल माझ्या आकाशाचं. पण तुझा चंद्र इतका आत्ममग्न, पण तुझा चंद्र इतका आत्ममग्न, इतका निस्वार्थ, हे फार महत्त्वाचं, निस्वार्थ, की जे मला फार आवडतं, निस्वार्थ असणं. पण तुझा चंद्र इतका आत्ममग्न, इतका निस्वार्थ की त्याने माझं आकाश तर राहोच, पण माझा अंधारही मागितला नाही. Thank you.